जी दक्षिण भारतातली सर्वात मोठी नदी आहे, जिच्या काठावरती श्री रामचंद्राची पंचवटी वसली होती, जिच्या काठांवरती मराठवाडा, nasik इथला पुरातत्वीय इतिहास, आपला वारसा, त्याची गोष्ट आपल्याला सांगतोय. रेखीव अशी लेणी जिच्या गंगथडी खोऱ्याला प्रेक्षणीय बनवतायत, अशा त्या गोदामाईला, Godavari नदीला पुस्तक दर्पणतर्फे सानंद अभिवादन नमन करूया. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. आपण ओळखलंच असेल की आपलं आजचं पुस्तक हे Godavari नदीशी संबंधित आहे. होय, आपल्या आजच्या पुस्तकाचं नाव आहे गोदाखोरे इतिहास आणि संस्कृती. हे पुस्तक हे संशोधनात्मक पुस्तक असल्यामुळे याचे लेखक जे आहेत ती त्या त्या क्षेत्रातली दिग्गज अशी नावं आहेत. कोण आहेत तर प्रभाकर देव, धारूरकर आणि रा श्री मोरवंचीकर. प्राध्यापक कोरान्ने औरंगाबाद यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. आपण दोन हजार सहाची आवृत्ती संदर्भासाठी वापरली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पानांमध्ये हा गोदाखोऱ्याचा इतिहास आणि संस्कृती यांचा अभ्यास आपण समजून घेणार आहोत. पर्यावरण, पुरातत्व, इतिहास, लेणी, नाणी, जलसंपदा, अध्यात्म, संगीत, लोकपरंपरा अशा अनेक दृष्टिकोनातून इथे Godavari नदी आणि तिच्या खोऱ्याचा अभ्यास केलेला आहे. लेखक मंडळींची जी नावं आपण पाहिली त्यामधल्या डॉक्टर मोरवंचीकरांचं शुष्क नद्यांचे आक्रोश हे पुस्तक आपण पाहिलेलं आहे गंगा दशहराच्या पार्श्वभूमीवरती. सांगायचा मुद्दा असा की हे पुस्तक जे ते संशोधनावरती आधारलेला दस्तावेज आहे, त्यामुळे यातली जी विधानं आहेत, जो अभ्यास आहे त्याला प्रमाण दिलेलं आहे, संदर्भ दिलेले आहे. Godavari नदीचा संदर्भ रामायणामध्ये येतो, त्याचा अभ्यास असू देत नाही तर पुरातत्वीय अभ्यास असू देत, आपण जेव्हा त्या काठावरती वसलेल्या मानव संस्कृतीचा अभ्यास करायला सुरुवात करतो या पुस्तकाच्या आधाराने, तेव्हा आपल्याला किती मागे जायला लागतं माहितीये? दोन हजार ते अडीच हजार वर्ष मागे आपण जातो इतिहासामध्ये. एकंदरच मानवाच्या इतिहासाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मानवी समाज जो आहे तो नदीच्या काठाकाठाने स्थिर होतो, विकास होत जातो त्याचा. या संदर्भामध्ये लेखक म्हणतात की मराठवाड्याच्या मध्यामधून ही नदी वाहत जाते, तरी सुद्धा मराठवाड्याचा व्हावा तितका विकास त्यामुळे होऊ शकला नाही, ही खंत ते इथे व्यक्त करतात. दक्षिणेतली गंगा असा बहुमान ज्या Godavari नदीला दिला जातो तिच्या काठावरती सातवाहनांची वैभवशाली राजवट असू देत, वाकाटक साम्राज्य असू देत, चालुक्यांची राजवट असू देत आणि राष्ट्रकूट ज्यांच्या कारकिर्दीमध्ये जगप्रसिद्ध असं कैलास लेणं, ज्याला आपण अद्वैतवादाचं प्रतीक असं म्हणू शकतो, त्या कैलास लेण्याची निर्मिती झाली. पुढे यादव साम्राज्य असू देत, मोगल साम्राज्य असू देत, असे अनेक राजकीय स्थित्यंतर गोदामाईंनी अनुभवली. आपण जेव्हा लेण्यांचा विचार करतो तेव्हा आपल्याला या पुस्तकात एक उल्लेख वाचून अगदी आनंद होतो, अभिमान वाटतो की आपल्या कुशल अशा मराठमोळ्या हातांनी तब्बल नऊशे लेणी या गोदामाईच्या अंगाखांद्यावरती तिच्या खोऱ्यामध्ये कोरलेली आहे. परंतु या सगळ्या मागचं प्रयोजन नेमकं काय होतं आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. त्यांचे प्रकार सुद्धा या निमित्ताने आपल्याला वाचायला मिळतात. म्हणजे स्थापत्य शैलीला अनुसरून किंवा राजवटीला अनुसरून लेण्यांचे कोणकोणते प्रकार आहेत. म्हणजे प्रसिद्ध अभ्यासक देगलूरकर यांच्या शब्दात सांगायचं झालं तर ही लेणी म्हणजे काय, तर आपल्या Maharashtra संस्कृतीला पडलेलं एक मनोरम असं स्वप्न आहे. किती खरं आहे ना ते. रामायण असू देत, महाभारत असू देत, स्मृतिग्रंथ असू देत, सुश्रुत संहिता असू देत, याचबरोबर भारतामध्ये वेळोवेळी आलेले परदेशी प्रवासी त्यांनी लिहिलेले वृत्तांत असू देत, किंवा मग गोदेच्या काठाने वसलेली मानवी संस्कृती, त्यातल्या लोकपरंपरा, लोकसाहित्य या सगळ्यामधून गोदामाईचा अखंडित असा प्रवाह आपल्यापर्यंत येऊन पोचलेला आहे आणि त्याची वाटचाल अजूनही सुरू आहे. टेक्निकली सांगायचं झालं तर दहा मैलपेक्षा जास्त लांबीचा असा हा जलप्रवाह आहे ज्याला आपण Godavari नदी म्हणतो. हे सगळे संदर्भ वाचता वाचता आपण लोककलेपर्यंत जेव्हा येऊन पोचतो तेव्हा काही नवीन गोष्टी मला तरी या पुस्तकात वाचल्यानंतर समजल्या. भारुडाबद्दल आपण ऐकलं असेल, गोदाकाठीच विकसित झालेलं नाथांचं भारूड, त्याच्यामध्ये भजनी भारूड आणि सोंगी भारूड असे दोन प्रकार आहेत. म्हणजे काय, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. त्यानंतर तमाशा. आता आपल्याला marathi चित्रपटांमध्ये किंवा एक Maharashtra ची लोककला म्हणून तमाशा माहीत असतो, पण त्या तमाशाचा उगम कसा झाला, त्यानंतर गोदेकाठी त्याचा नेमका विकास कसा झाला आणि विदर्भाकडे जर गेलं तर या तमाशाला खडी गंमत असं म्हणतात, हेही मला प्रथमच या पुस्तकात वाचायला मिळालं. किंवा मग गोंधळ असू देत, नाट्यकला असू देत, या संदर्भातली अतिशय रोचक अशी माहिती आपल्याला इथे वाचायला मिळते. हे सगळं वाचता वाचता मग आपण येऊन पोचतो ते निजामशाही, मोगलाई इथपर्यंत. इथे डोकावताना मात्र आपल्याला हे जे दर्शन होतं ना ते फारसं सुखावह नाहीये. या परचक्राच्या अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा संघर्षमय मार्ग, त्यातला एक टप्पा म्हणजे हैदराबादचा मुक्तीसंग्राम, त्याबद्दल अगदी तपशीलवार इथे माहिती दिलेली आहे. गोदामातेच्या साक्षीने घडलेला हा संघर्ष, रझाकार वगैरे हे सगळं वाचताना आपल्याला कसंच वाटतं, मनात येतं गोदामाईला काय वाटलं असेल हे सगळं बघताना. परंतु या पार्श्वभूमीवरती एक आशेचा किरण सुद्धा गोदामाईच्या काठावरती आपल्याला प्रकाशताना दिसतो. कोणता? संतांची मांदियाळी. इतर अनेक नद्यांच्या काठांप्रमाणे गोदामाईच्या काठावरती पैठणच्या रूपाने नाथांनी जे अध्यात्माचं मंदिर उभारलं ते असू देत किंवा नेवासे असू देत, ज्याला निधी निवास असं नाव होतं पुरातन काळी, त्याबद्दलही आपल्याला जाणून घेता येतं. या संत मंडळींनी सामान्य लोकांना परमेश्वर प्राप्तीचा सहज साध्य भक्तिरूप मार्ग दाखवला. ही जी भक्तिरूप वारी आहे ती टाळ मृदुंगांच्या साथीने गोदाकाठी निनादताना आपल्याला दिसते. या सगळ्या ज्या दिंडी निघतात वेगवेगळ्या, त्यामध्ये कालानुरूप पडत गेलेली भर, त्यामध्ये झालेले वेगवेगळे प्रकार, या सगळ्या परंपरांचा मागोवा सुद्धा इथे घेतलेला आहे. गुरु गोविंद सिंगांनी सुद्धा गोदेच्या काठी काही काळ वास्तव्य केलेलं होतं. म्हणजे इतिहास असू देत, भूगोल असू देत किंवा मग लोकपरंपरा असू देत, आत्ता आत्ताच्या काळामध्ये भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये गोदापुत्रांनी जो सक्रिय सहभाग घेतला होता त्याची गोष्ट असू देत, Maharashtra भूमीला Godavari मातेच्या रूपाने किती समृद्ध वारसा लाभलेला आहे याचा अंदाज जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि ते वाचून आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.